दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
मुंबई पुणे जुन्या महामार्गावर असलेल्या शिंग्रोबा मंदिराजवळ मोठी दरड कोसळली. या दरडीत शिंग्रोबा मंदिरातील दोन पुजाऱ्यांचे घर पूर्णपणे कोसळले आहे. सुदैवाने दरड कोसळण्यापूर्वीच पुजाऱ्यांना धोका लक्षात आला आणि ते घराबाहेर पडले. त्यामुळे या दुर्घटनेत कोणतीही जीवितहानी झाली नाही. शिंग्रोबा मंदिरात सेवा करणारे हे पुजारी गेल्या अनेक वर्षांपासून मंदिरालगत असलेल्या छोट्या घरात राहत होते. मुसळधार पावसामुळे मोठा आवाज झाला आणि जमिनीची हालचाल जाणवली. याची जाणीव होताच पुजाऱ्यांनी तात्काळ घराबाहेर धाव घेतली आणि काही क्षणातच संपूर्ण घर दरडीत गाडले गेले. गेल्या पाच सहा दिवसांपासून कोकण व घाटमाथ्यावर अविरत मुसळधार पाऊस सुरू आहे. यामुळे अनेक ठिकाणी दरडी कोसळण्याचे प्रकार घडत आहेत. बोरघाट हा अतिशय धोकादायक वळणाचा भाग मानला जातो. येथेच हे दुर्घटनास्थळ आहे. जुन्या मुंबई पुणे महामार्गावरून जाणारे बहुतांश वाहनचालक येथे थांबून शिंग्रोबाला नमस्कार करूनच पुढे जातात. या घटनेने घाटातील सुरक्षा व्यवस्था आणि प्रशासनाच्या उपाययोजनांवर मोठा प्रश्नचिन्ह निर्माण झाला आहे. यामुळे या ठिकाणी आणखी दरड कोसळल्यास मोठी दुर्घटना घडू शकते. त्यामुळे तातडीने संरक्षण भिंतीचे काम करावे, पुजाऱ्यांसाठी सुरक्षित निवास व्यवस्था निर्माण करावी, घाटात दरड प्रतिबंधक उपाययोजना कराव्यात, I R B व स्थानिक प्रशासनाने त्वरित कार्यवाही करावी अशी मागणी स्थानिक नागरिक व भाविक करत आहेत. lokshakti लाईव्हसाठी दत्तात्रय शेडगे, खोपोली.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.